त्यामुळे आपण आता पाहतोय ही थेट भाजपच्या कार्यालयामधली ही दृश्य आहेत. अपूर्व हिरे यांचा आता जो आहे तो भाजपमध्ये तो प्रवेश होतोय, प्रवेश पार पडलेला आहे. अपूर्व हिरे आता सध्या भाजपमध्ये त्यांनी आता प्रवेश केलेला आहे. रवींद्र भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, चंद्रकांत पाटील हे सुद्धा आता या ठिकाणी उपस्थित आहेत. भाजपच्या कार्यालयामध्ये हा सगळा पक्षप्रवेश आता अपूर्व हिरेंचा पार पडतोय. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार चंद्रकांत पाटील आणि इतर भाजपचे नेते सुद्धा यावेळी इथे उपस्थित आहेत. आपण पाहतोय की माजी खासदार धनंजय महाडिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी मनोज जाळकर सध्या आपल्या सोबत आहे. मनोज, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच आज आपण बघितलं तर काल प्रदेश अध्यक्ष या नावाची घोषणा झाली, रवींद्र चव्हाण हे प्रदेश अध्यक्ष झालेले आहेत. नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष त्यानंतर आपण आज भाजपमध्ये 3 पक्षप्रवेश होत आहेत. त्यामध्ये राजू शेट्टी यांना मोठा धक्का बसलेला आहे. राजू शेट्टी यांचे समर्थक हे देखील आज भाजपमध्ये प्रवेश त्यांचा झालेला आहे. तसेच आपण इंदापूरचे प्रवीण माने यांचा सुद्धा आज भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. आणि आपण तिथं माजी शिक्षक आमदार अपूर्व हिरे हे देखील आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. काही वेळामध्येच आता अपूर्व हिरे यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे. आणि आपण या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित आहेत आणि आपण चंद्रकांत पाटील हे देखील या ठिकाणी सर्व या पक्षप्रवेश होत आहे. अपूर्व हिरेचा आपण पक्षप्रवेश होतो. अपूर्व हिरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांचा आता पक्षप्रवेश होत, ते भाजपमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होत आहे. आणि या ठिकाणी आपण मोठे नेते यांचा आज पक्षप्रवेश होत आहे. त्यामध्ये राजू शेट्टींना धक्का बसलेला आहे. तसेच इंदापूरचे प्रवीण माने यांचा पक्षप्रवेश झाला आणि आता आपण अपूर्व हिरे यांचा हा पक्षप्रवेश या ठिकाणी रवींद्र चव्हाण आणि चंद्रकांत दादा पाटील यांच्या समोर हा पक्षप्रवेश होत आहे.
पण मनोज, आता अपूर्व हिरेंसोबत आणखी कोणकोणते नेते आता भाजपमध्ये सध्या त्यांनी प्रवेश केलेला आहे?
नक्कीच आपण अपूर्व हिरे अजून काही नेते या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत, पण प्रमुख नेत्यांचा या ठिकाणी पहिला पक्षप्रवेश केला गेला आहे आणि त्यानंतर जे त्यांच्यासोबत आलेले जे नेते आहेत त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे. प्रमुख एवढी मोठी संख्येत या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. या ठिकाणी आपण जल्लोष बघितला तर त्या ठिकाणी तीन मोठे नेते त्यांचा या ठिकाणी हा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यानंतर सोबत आलेल्या नेत्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे.
पण मनोज, आता सध्या जर आपण बघितलं गेल्या काही दिवसांपासून सुद्धा भाजपमध्ये इन्कमिंग सुरूच आहे आणि आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा भाजप आता मोर्चे बांधणी करतंय का? काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आपण विधानसभेची निवडणूक कशी
मनोज, तुला थोडंसं थांबवतो, आमदार चंद्रकांत पाटील सध्या बोलतायत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार देवेंद्रजी पवार गट बबनराव, ते यादी वाचली की झाले. कोणाची हिरेंची आणा तो. श्री संजय, श्री बबनराव लावण, माननीय संचालक श्रमयोगी सहकारी साखर कारखाना, श्री संजय निंबाळकर म्हणजे पंचायत समिती सदस्य इंदापूर, श्री विजय बापू घोगरे व्हाईस चेअरमन खरेदी विक्री संघ इंदापूर, श्री चांगदेव ढुके सरपंच अगोती नंबर 2 व 3, श्री अमरसिंह पाटील सरपंच रुई, श्री यशवंत कचरे. तुम्ही शांत बसलात तर कळेल कोणाचा प्रवेश झाला ना. यशवंत कचरे सरपंच रुई, शुभम शिंगाडे माननीय युवक जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आप्पासाहेब गायकवाड अध्यक्ष परिवर्तन फाउंडेशन भिगवण, तुकाराम गोलांडे माननीय चेअरमन ज्योतिर्लिंग विविध कार्यकारी सोसायटी कळाशी, bharat भोंगाडे माननीय संचालक सोनाई कृषी प्रक्रिया कारखाना माननीय चेअरमन विठाबाई विविध कार्यकारी सोसायटी गंगावळण, विकास आढाव माजी उपसरपंच डाळज, अभिजित घोगरे संचालक यशवंत विविध कार्यकारी सोसायटी बावडा, बाप बाप कोणी शिल्लक ठेवले की नाही बाबा, बाळासाहेब कोकाटे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, श्री नाना धापसे सरपंच अंथुर्णे, रमेश पाटील सरपंच सुगाव आजोती, अमोल डोंगरे ग्रामपंचायत सदस्य लोणी देवकर, गोविंद जाधव सरपंच सराफवाडी, शिवाजी सपकळ सरपंच सपकळवाडी, श्री निलेश रंधवे युवक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पळसदेव, बाळासाहेब गायकवाड प्रगतिशील बागायतदार, वैभव बनकर संचालक विविध कार्यकारी सोसायटी वरकुटे, प्रशांत भुजबळ ग्रामपंचायत सदस्य शेळगाव, तुषार चव्हाण मराठा महासंघ इंदापूर तालुका अध्यक्ष, श्री अंकुश डोळकर ग्रामपंचायत सदस्य वकील वस्ती. प्रवीणजी बरोबरच्या सगळ्यांचे प्रवेश झालेले आहेत. आता मातनायकांच्या बरोबर प्रवेश मिलिंद साखरपे स्वाभिमानी राज्य कोषाध्यक्ष, शैलेश उर्फ शिवरुद्र आडके, सतीश हेगाना, सलीम पेंढारी, सुनील कामा.
त्यामुळे आपण पाहतोय भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीच्या अपूर्व हिरेंचा भाजपमध्ये प्रवेश पार पडलेला आहे.